शिर्डीतील साई सहारा हॉटेलमधून वेश्याव्यवसाय रॅकेट उघड, हॉटेल चालक मॅनेजरला बेड्या. शिर्डी पिंपळवाडी रोडवरील हॉटेल साई सहारा येथे सुरू असलेल्या कुंटणखान्यावर श्रीरामपूर विभागाच्या पोलीस पथकाने टाकलेल्या धाडीत तीन महिलांची सुटका करण्यात आली असून हॉटेल चालक आणि मॅनेजर या दोघांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अप्पर पोलीस अधीक्षकांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हॉटेलमध्ये काही दिवसांपासून संशयास्पद हालचाली सुरू असल्याचे समोर आले. या आधारावर तातडीने विशेष पथक तयार करण्यात आले. शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी दोन पंच बोलावून संपूर्ण कारवाई पंचासमक्ष करण्याची तयारी केली. हॉटेलमध्ये काय सुरू आहे याची खात्री करण्यासाठी पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र बिरदवडे यांना बनावट ग्राहक बनून हॉटेलमध्ये पाठवण्यात आले. त्यांनी आत जाऊन परिस्थिती पाहताच वेश्या व्यवसाय सुरू असल्याची खात्री पटली. त्यांच्या संकेतावर पोलीस पथकाने पंचासह आत धाड टाकली. हॉटेलच्या दुसऱ्या मजल्यावरील खोलीतून तीन महिला आढळल्या. चौकशीत महिलांनी सांगितले की हॉटेल चालक आणि मॅनेजर हे आम्हाला जागा देतात, ग्राहकांकडून पैसे घेऊन त्यातून आम्हाला हिस्सा देतात, आमच्याकडून वेश्याव्यवसाय करून घेतात. त्यामुळे दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आले. शिर्डी पोलिसांनी फिर्यादी म्हणून पोलीस कॉन्स्टेबल सहदेव चव्हाण यांच्या जबाबावरून कायद्यानुसार गुन्हा नोंदविला आहे. अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा 1956, कलम 3 वेश्या व्यवसाय चालविणे, कलम 4 जागा उपलब्ध करून देणे, कलम 5 महिला पुरवणे किंवा आणणे, कलम 7 सार्वजनिक ठिकाणी व्यवसाय करणे, कलम 8 वेश्या व्यवसायास प्रोत्साहन देणे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रणजित गलांडे हे करत आहेत. ही संपूर्ण कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री सोमनाथ वाकचौरे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दक्ष नियोजनामुळे तसेच मार्गदर्शनाखाली ही धाड पूर्णपणे यशस्वी झाली. शिर्डीकरांची मागणी, असे कुंटणखाने संपवायचे असतील तर MCOCA शिवाय पर्याय नाही. वारंवार गुन्हे करणारे, पोलिसांची कारवाई झाल्यानंतरही परत त्याच धंद्यात उडी मारणारे आरोपी शहरातील कायदा सुव्यवस्थेस गंभीर आव्हान बनत आहे. म्हणून शहरातील नागरिकांनी मोठ्या आवाजात मागणी केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Shirdi.